सगळ्यांना शुभ सकाळ. आपण कुठे आहोत माहिती आहे? आपण आहोत लाडक्या चिपळूणकरांच्या चिपळूणमध्ये. आणि कधी नव्हे तो फायनली योग आला बाबा चिपळूणात उतरून ह्या जागेतनं बाहेर जायची. कारण नेहमी आम्ही ट्रेनने आलो की चिपळूणात इथे उतरून इथे काहीतरी खायला घ्यायचं आणि परत ट्रेनमध्ये बसायचं. पण आपल्या एका दादामुळे आणि माझ्या बहिणीमुळे तो योग आलेला आहे. सो आम्ही चिपळूणला कालच पोचलेलो, पण सुरुवात मला इथून करायची होती आणि मला खूप उशीर झालेला. सो चला सगळ्यात आधी चिपळूण फिरूया. हे चिपळूणचं तिकीट काउंटर आहे आणि जसे की सगळे रेल्वे स्टेशन सुशोभीकरण केलेत त्यातलंच एक चिपळूण सुद्धा आहे. समोर काय दिसतंय तुम्हाला? एक परिवार आहे जे तांदळाची मोटली घेऊन, फणस कांद्यावर घेऊन बायका पोरांसकट प्रवास करतोय. आता जरा चिपळूणचा रेल्वे स्टेशनचा आजूबाजूचा परिसर दाखवतो तुम्हाला. इथे पार्किंगला बघा गाड्या किती, एवढ्या बाईक आहेत, एवढे खय जातात. रेल्वे स्टेशनच्या बाहेर इलास तो वाघोबा, मगरा, सगळे एक ढोरा कोणता तरी, हरणा, हरणाची पिल्ला, सिंहा, घोडो त्या दिशेक तोंड करून त्यांचा काहीतरी भांडण झालं. या साईडला इथे रिक्षा स्टँड आहे, त्या साईडला बाईक पार्किंग आहेत. दादा सांगतात की लोक इकडनं रत्नागिरीला जॉबसाठी ट्रॅव्हल करतात. इथे कार पार्किंग आहे. तर आता आपण ज्या हॉटेलवर चाललोय त्या हॉटेलवर इन केस तुम्हाला कधी जायचं असेल तर इथे ऑटो पार्किंग आहे, इथे ऑटोज मिळतात. ऑटोला तुम्ही एस टी स्टँड बुरुमतळी सांगितलं की तुम्ही हॉटेलजवळ पोहोचणार, बरोबर ना भाऊजी? नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आत्ता आपण आहोत चिपळूण रेल्वे स्टेशनच्या बाहेर उभे आणि thank you आमच्या भाऊजींका ज्यांनी माका हय बोलवलं नाही. ॲक्च्युली माझी मानलेली बहीण आहे सारिकाताई, तिने मुंबईवरून येऊन इथे स्वतःचं हॉटेल तयार केलं आहे. हॉटेलचं नाव अद्वैत ठेवलं आहे कारण तिचे पण तिच्या मिस्टरांची बहीण आहे, त्यांची मिस्टर हे सगळं सांभाळणार आणि ते पण त्यांना हेल्प करणार आहेत. त्यामुळे दोघात दोघांमधलं हे हॉटेल आहे. आणि कोकणी चव, त्यानंतर सोबतच पंजाबी आणि चायनीज अशा दोन तिन्ही गोष्टी इथे मिळणार त्या हॉटेलला. आपले सगळे चिपळूणकर जे आपले व्हिडिओ बघतात आणि तुम्ही कधी बाहेर ट्रॅव्हल करताय तर तुम्ही एक चांगलं स्पॉट शोधताय जे तुम्हाला पोट छान भरू शकतं, तुम्हाला छान चव मिळावी, तर एक असं भन्नाट हॉटेल आमच्या ताईने काढलं आहे. आणि मी अशी विनंती करेन तुम्हाला की प्रत्येकाने एकदा आमच्या ताईच्या हॉटेलला नक्की व्हिजिट करा आणि मला रिव्ह्यू तो कमेंटमध्ये सांगा. मी सो पर्सनली माझा रिव्ह्यू कालच घेतला आहे, म्हणजे काल आम्ही शूट केलं आहे बऱ्यापैकी, त्यात मी बरंच काय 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 खाल्लं आहे. इकडचा एक मासा पण आहे, मडवसा मासा, जो चिपळूणकरांना माहिती आहे फक्त, आपल्याकडे तो नाही मिळत.
सो तो मासा सुद्धा मी काल टेस्ट केला आहे, जे तुम्हाला थोड्या वेळात दिसेल. आता आपण चिपळूण रेल्वे स्टेशनपासून त्यांच्या हॉटेलपर्यंत कसं पोचायचं हे पण दा-, दाखवतोय, म्हणजे आपण कारने चाललोय. सोबतच मुंबई गोवा हायवेपासून जर त्या हॉटेलला पोचायचं असेल, हायवेपासून हार्डली दोनशे मीटरवरच आतमध्ये राईट मारला की हॉटेल लागते. आणि त्यासाठी जे तुम्हाला लोकेशन मॅप लागेल तो मॅप डिस्क्रिप्शनमध्ये मी एक वेबसाईट लिंक देतोय, त्या लिंकवर ओपन केलात की तो मॅप तुम्हाला ऑटोमॅटिक त्या हॉटेलपर्यंत कसं पोचायचं हे दाखवेल. सो आता आपण रेल्वे स्टेशनपासून बाहेर पडतोय. बाहेर पडल्यानंतर राईट लेफ्ट काय मारायचं आहे, कसं जायचं आहे, किती किलोमीटरवर आहे, हे सगळं मी तुम्हाला गाईड करेन. तर रेल्वे स्टेशन रोड आहे हा, लेफ्टला परशुराम मंदिर आहे पाच किलोमीटरवर. आपल्याला जायचं आहे राईटला. हे बघा चिपळूण रेल्वे स्थानकाचा बोर्ड दिसेल, आपल्याला राईटला जायचं आहे, पण त्याआधी आपण एक वॉटरफॉल बघून येऊया छोटासा. हे झोलाई आईचं मंदिर, ह्याच झोलाई आईची पालखी असते ना होळीला.
येस.
आणि आपण आता मुंबई गोवा हायवेला आहोत. आपल्याला ॲक्च्युली मगाशी राईट मारायचं, म्हणजे पलीकडच्या साईडने असं जायचं चिपळूण साईडला, पण आपण बॅक पाठीमागे आलोय जरा. इथे लेफ्टला तुम्हाला सी एन जी पंप सुद्धा दिसेल आलात की, जो की एक किलोमीटरच्या अंतरावर पण नाही, कमीच आहे एक किलोमीटरपेक्षा. आणि दादा जे वॉटरफॉल म्हणताय ते इथून किती लांब आहे?
एक साधारणतः एक ब- पाच ते सात मिनिटं.
ओके. तर भाऊजींनी सांगितल्याप्रमाणे ह्या धबधब्याचं नाव आहे सवतसडा. जास्त असा मोठा नाही पण उंच खूप आहे आणि काही पर्यटक इथे आतमध्ये पण जातात. आपण काय आत जाणार नाही आहोत, पण छान वाटतंय. आणि हा तुम्हाला मुंबई गोवा हायवेलाच लागतो. रेल्वे स्टेशनपासून हार्डली दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथून परशुराम मंदिर जे आहे ते तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि ह्या जुन्यातला घर अजून पण राहिला, जे का माडी या बाहेर लाकडाची गॅलरी काढलेली आहे. आता ह्याचा इतिहास नाही माहिती, पण कोण वाली नाही दिसत आहे आता मला त्याचा. हे बघा तिकडे खाली पर्यटक आहेत आणि रेलिंग सुद्धा आहेत. म्हणजे राऊतवाडी धबधब्याला कसं जायला रस्ता आहे, सेम ह्याला पण तसा रस्ता करून ठेवलेला आहे. सेफ्टीच्या दृष्टीने काय केलंय ते नाही माहिती, पण चला आपण आता मुंबई गोवा हायवे एक्सप्लोअर करूया. सावर्डे बावीस किलोमीटर, कळंब कळंबस्ते होतं का ते?
हो, कळंब.
कळंबस्ते म्हणून ते चार किलोमीटरवर आहे. आता आपण कणकवलीच्या दिशेने मुंबई गोवा हायवेला चाललोय. बॅक साईडला मुंबई होती, आता ही कणकवली. सो आता आपल्याला तो मधला तो नाका कुठला लागतो दादा? तो बहादूर शेख नाका.
बहादूर शेख नाका.
किती जणांना माहिती आहे बहादूर शेख नाका आणि त्याच्या जवळपास कोण कोण राहतात जरा कमेंट करून सांगा प्लीज. ओके, कालपासून बऱ्याच टायमानंतर पावसाने आता हजेरी लावली आहे, पण म्हणावं तसा काय पाऊस नाही, कमी आहे. हे जीव जगवणीचा पाऊस आहे. आता खरो पाऊस गावलो तो गणपतीत.
बस स्टॉप सारखं वाटतं. रेल्वे स्टेशन पासून असं किती लांब आहे बहादूर शेख नाका? दोन किलोमीटर,
दोन किलोमीटर.
दोन किलोमीटरच अंतर आहे. तर मंडळी आपण आता फायनली चिपळूण सिटीत पोहोचलो आहोत. मोरवणे लेफ्ट साईडला, कळंब बसते लेफ्ट साईडला आणि सरळ चिपळूण मार्गे आपण कणकवलीला वगैरे जाऊ शकतो. बहादूर शेख नाका आहे. बहादूर शेख नाक्यावरून आपल्याला काय मारायचं आहे? राईट मारायचं आहे.
सरळ सरळ
तो असा असा वाला राईट ना, हा बॉम्बे गोवा.
बॉम्बे गोवा.
राईटला जी चिपळूण बाजारपेठ लागते तिथे नाही जायचं आहे. मुंबई गोवाने थोडंसं पुढे यायचं आहे. दाखवतो तुम्हाला. ही वशिष्ठी नदीचा हा पूल लागेल. ही आहे वशिष्ठी नदी आणि वशिष्ठी नदीचा पूल खूप मोठा आहे. मी काल बघून हैराण झालो. तसं म्हणजे ह्याच्या आधी मी ट्रॅव्हल केलंय, पण आता त्याला खूप वर्ष झाली. हार्डली सहा सात वर्षांपूर्वी मी बाईकने ट्रॅव्हल करायचो पप्पांबरोबर, बाबूबरोबर. आपण व्हिडिओ पण केलाय तो. तर ह्यो असा बहादूर शेख नाको, चिपळूण नगरी सहकारी पतसंस्था लिमिटेड. इथे पुलाचं काम चालू आहे. खूप वर्ष झाली त्या गोष्टीला. अजून काय थंय जा जैसे ते लेफ्टला मोरवणेला रस्ता गेलाय, सरळ मुंबई गोवा हायवे.
हा बाजूच्या.
हा बहादूर शेख नाका. हा इथून आपल्याला सरळ जायचं आहे. तर इथे इंडियन ऑइलचा एक पंप लागतो, पेट्रोल पंप, त्यालाच कंटिन्यू करायचं आहे. राईट साईडला ब्रिजचं काम चालू आहे, तुम्हाला दिसेल असे पत्रे लावलेले आहेत. तर हा ब्रिजचा शेवटचा पिलर आहे. त्यानंतर इथे ब्रिजचा स्लोप आहे, म्हणजे इथे ब्रिज उतरणार खाली आणि ब्रिज जिथे संपतो तिथून युटर्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज नगर. अजून थोडं पुढे यायचं आहे. ब्रिजच्या खालून टनल काढलाय पलीकडे जायला, म्हणजे तो मोठा ब्रिज इथे येऊन संपणार आहे कुठेतरी, आहे ना.
हो, पुढे येऊन संपला. आणि हे लोकेशन.
तर इकडे एक कोर्ट आहे आणि आपल्याला जायचं आहे
समोर साईड.
समोरच्या साईडला. हा जो आतमध्ये रस्ता गेला तो ना, इथे या गल्लीत आपल्याला जायचं आहे, ऑल्ट सोलारच्या बाजूच्या गल्लीत.
येस येस.
फक्त आपल्याला त्यासाठी तसं युटर्न मारून पाठी यायचं आहे.
त्यांना जातो.
ओके, युटर्न घेतल्यानंतर दोन रस्ते येतात. हा लेफ्टला गेलाय तो एस टी स्टँडला आणि आपल्याला सर्व्हिस रोड कॅरी करायचा आहे.
सर.
तिथून जसं मी मगाशी सांगितलं की अल्ट सोलारकडे लेफ्ट मारायचं आहे युटर्न मारून आल्यानंतर. असं तुम्ही इथून पण रस्ता तो येऊ शकता, पण हे सोपं आहे आणि हे जवळच होत आहे. त्या साईडला तिकडे कोर्ट आणि आपला इथे लेफ्ट. हा अल्ट सोलारकडून आपण आतमध्ये लेफ्ट मारला की तुम्हाला हे समोर हॉटेल अद्वैतचं बॅनर दिसेल.
ओके, आणि बरोबर तुमच्या सेंटर समोर आहे माझी
हम्म. माजी सैनिकी मुलांचे वसतिगृह.
मुलांचे वसतिगृह.
हम्म. इथून एक चाळीस पावलं चाललात की तुम्हाला दिसेल लेफ्टला एक नवी कोरी बिल्डिंग आणि त्याच्या खाली दिसेल हॉटेल अद्वैत. ओके, तर आपण अशा पद्धतीने या हॉटेलपर्यंत पोहोचू शकतो. चला आता हॉटेलचं इंटेरियर बघूया आणि मग भाऊजींशी गप्पा मारूया. ओके मंडळी, आता आपण पोहोचलोय हॉटेल अद्वैतच्या बाहेर आणि ताई इथे नाही, ताई हॉटेलवर आहे. श्वेता आणि राजवीर सुद्धा हॉटेलवर आहेत, जिथे आम्ही स्टेसाठी थांबलेलो. आणि बोर्ड तर खूप छान दिसतंय. बघूया आता आतमध्ये जाऊन इंटिरियर कसं आहे ते दाखवतो आणि जरा पाणी वाणी खाऊन मग ताईशी गप्पा मारायला जाऊ. तर हॉटेलमध्ये आतमध्ये आल्यानंतर एक स्वामींचा छान फोटो आहे, खाली त्यांची नेहमी सांगणारी व्याख्या, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि एक दोन तीन आणि चार टेबल सुरुवातीला आहेत. संपूर्ण हॉटेल ए सी आहे, वॉश बेसिन आहे, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था आहे. त्यानंतर इथे पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा अशी तेरा टेबलांची सिटिंग आहे. तेरी चौक बावन्न लोक ॲट अ टाइम जेवू शकतात, बरोबर ना? हो, तेरी चौक बावन्न. आणि कॅमेराज वगैरे आहेत हॉटेलमध्ये. इथे पण ए सी आहे. त्यानंतर किचन सेपरेट आहे, लांब आहे आणि पॅक आहे. सो माझ्या बहिणीचं हॉटेल तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आशा करतो की गणपतीनंतर किंवा गणपतीत इथे जेवढे आपली Goshta Kokanatli परिवारातील चिपळूणचे सदस्य आहेत ते सगळे एकदा तरी या हॉटेलला व्हिजिट करतील आणि माझ्या ताईचं स्वप्न पूर्ण करायला थोडंसं हातभार लावतील किंवा अप्रिशिएट करतील तिला. Thank you. तर आपण रात्रीसुद्धा हे शूट केलं आहे, पुन्हा एकदा सांगतोय, हा नंबर, हा ॲड्रेस आणि डिस्क्रिप्शनमधला ॲड्रेस नोट करून ठेवा. आजूबाजूला पार्किंगची छान जागा आहे, तुम्हाला गाडी पार्किंगसाठी काही त्रास नाही, खूप एरिया पार्किंगसाठी आहे. आणि हायवेपासून चाळीस पावलांवरच आत यायचं आहे. तो बघा त्या गाड्या दिसतात, तो हायवे.
आणि ही नवीन छान बिल्डिंग आणि हे हॉटेल अद्वैत. तर मंडळी आपल्याकडे एक पॉपलेट मासा दिसतोय आणि हा दुसरा जो मासा आहे हा मला नाही वाटत तुम्ही कधी ऐकला असेल जर तुम्ही चिपळूणातले नाही आहात तर. काका, या माशाचं नाव काय?
मोडोसा.
हा कुठे मिळतो? खाडीत मिळतो, समुद्रात मिळतो?
समुद्रातला मासा आहे हा.
समुद्रातला.
हा, ह्याचं वजन चाळीस किलोपर्यंत असतं.
ओके.
ह्याचं वजन चाळीस किलोपर्यंत वजनाचा मासा असतो तो.
चाळीस किलोपर्यंतचा असतो. आणि मी म्हणजे सुरमई आणि हा मला काहीच फरक नाही वाटत याच्यात. काटे खूप कमी असतात ना यात?
हा बोनलेसच असतो. ह्याला एकच सिंगल मध्ये काटा असतो याच्यामध्ये.
अच्छा. तर आता काकांनी ही कसली चटणी आहे काका?
अं, हे आपण घरगुती मसाला जो तयार केला आहे तो आहे.
हां. अच्छा. वा. तुम्ही हे हॉटेल चालवायच्या आधी काय करायचं?
मी भाजी व्यवसाय करायचो, त्याच्यानंतर हॉटेल चालू केलं.
ओके. बर, त्यात काय काय असायचं तुमच्या त्या हॉटेलला?
त्याच्यामध्ये सगळे नाश्त्याचे प्रकार असायचे.
आणि हे सगळं तुम्हीच करता?
हो, सगळं स्वतः मीच बनवतो.
तुम्हाला कोणी शिकवलं जेवण बनवायला?
कोणी शिकवलं नाही, मी स्वतःहून त्याच्यामध्ये मला आवड असल्यामुळे मी हे चालू केलं.
म्हणजे कुकिंगची आवड होती तुम्हाला.
कुकिंगची आवड आहे मला.
ओके. तर हा पापलेट पोट फोडून साफ करून घेतलाय, त्यानंतर याला तो मसाला लावलाय आणि हा रवा आणि काय
रवा, तिखट तिखट आहे, मीठ आहे, हळद आहे त्याच्यामध्ये.
तिखट आहे, मीठ आणि हळद आहे रव्यात.
हळद आहे.
ओके, चालेल. तर आता हा मोडवसा इथे फ्राय केला जातोय. इथे हा पॉपलेट फ्राय होतोय. आपण अजून काय बघणार आहोत? मटणाचं काही बघणार आहोत का?
मटणाचा पण प्रकार आपण दाखवणार आहोत त्याच्यामध्ये.
मटणाचा रस्सा बनवतोय की सुका बनवतोय?
मटणाचा रस्सा सुका.
तुम्हाला किती मुलं?
एकच मुलगा आहे, अद्वैत.
अद्वैत. अद्वैत, तू काय करतो?
आता मी डिप्लोमा झाला माझा आता कंप्लीट, आता डिग्रीला ॲडमिशन घेतलं.
ओके, कुठल्या कॉलेजला आहे तू?
आता मी गरडाला ॲडमिशन घेतली.
हा काय नाही, माका यायला काय माहीत नाही बाबू, तू सांगतोस माका भय म्हणा गोया फक्त. तर मंडळी इथे कांद्या खोबऱ्याच्या वाटणावर हा मटणाचा रस्सा सुद्धा काकांनी तयार करून ठेवलेला. आता याची रेसिपी तुमका आमच्या आवशीच्या आजची व्हिडिओ जाऊन बघूची लागेल. बाकी मासे मंद आचेवर फ्राय केले जातात. बघू, मला जास्त इंटरेस्ट ह्या माशात आहे, याची टेस्ट कशी असणार आहे ते बघायचं आहे मला. मोडवसा किती जणांना माहिती आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मंडळी मोडवशा माशाला आता पलटी मारली, छान क्रिस्पी झालेला दिसतोय. तसंच आपण आता पापलेट सुद्धा परतून घेतोय. वा, त्या लसणीचा फ्लेवर येतो काय माशाला?
हां, ते टाकल्यामुळे जरा टेस्ट आहे ती.
हे आमच्याकडे नाही करत असं, हे युनिक बघायला मिळालं. ओके मंडळी, पापलेट, सुरमई, त्यानंतर हा मडवसा, बकऱ्याचा मटण, कोळंबी फ्राय, पहिले भोकाचे वडे जे मी ट्राय करणार आहे आज, आणि कांदा लिंबू. सो इतकं सगळं आमच्या ताईने आमच्यासाठी अरेंज करून ठेवलं. मी एवढं सगळं नॉनव्हेज एकटा नाही खाणार आहे. आमच्याकडे जेवणा खावण्यासाठी माणसं भरपूर आहेत, ही पण आहेत, यातच काका पण आहेत. सो थोड्या वेळ टेस्ट करूया आणि तुम्हाला सांगतो इकडची चव मला कशी. ओके, तर श्वेतासाठी इथे मटर पनीर आहे, पण श्वेता इथे आली नाही कारण राजवीर रडत होता, मग तिला आपण हॉटेलवरच ठेवलं. आणि हा पराठा आहे, कुठला पराठा? शाही पराठा. ओके, सो हे श्वेतासाठी मी हॉटेलला घेऊन जाईन. फक्त आता तिच्यासाठी काय होतं हे दाखवण्यासाठी आम्ही ही सगळी सजावट केली.
व्हेज थाली आहे. ते पण मॅडम करत होतं पण ते.
पनीर चिली केलेली श्वेतासाठी.
होय.
अरे यार, चुकली माझ्या बायकोला. शे, तू खाणार आहेस का एवढं सगळं? तर मी माझ्यासाठी इथे घेतलं आहे बकऱ्याचं मटण आणि हे वडे. कांदा लिंबू तर काही पुढ्यातच आहे, सगळं फिश आहे, पण <coughs> मासे मी उद्या खाईन. तुम्ही घ्या ना.
हे कोळंबी मसाला तर अप्रतिम आहे सर. हॉटेल अद्वैतची खासियत आहे फिश कोकणी, अस्सल कोकणी. जर तुम्हाला खायचं असेल तर चिपळूणच्या हॉटेल अद्वैतला अवश्य भेट द्या.
ओके, नाही, जेवणाचा सुगंध पण खूप छान येतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणसा प्रेमळ.
अतिशय उत्तम. हा, अगदी अगदी नक्कीच.
जेवणाचा रंग माणसांवरून ठरतो. <laughs> चला, मी आता जेवतोय, तुम्ही पण जेवू घ्या. बाकी thank you अद्वैत, आणि तुला खूप खूप शुभेच्छा. तर सगळ्यांना माहिती आहे मी पटापट जेवतो, त्यामुळे माझा जेवणाचा स्पीड खूप हेवी आहे. आणि आपण कोकणात असलो आणि सोलकढी नाही पियालो नॉनव्हेज नंतर तर काय मजा नाही. सो सोलकढी पिऊ घ्यावा, दिसते तर छान, होप सो असेल पण छानच. Thank you. जेवा खाऊ. आणि आपण ज्या हायवेने आतमध्ये आलो, मध्ये आपल्याला हॉटेल अद्वैत लागलं आणि तसंच तो रस्ता जर पुढे कंटिन्यू केला तर पुढे एस टी डेपो लागतो राईट साईडला, बरोबर?
येस येस बरोबर.
हम्म. तो मागाचा रस्ता इथून बाहेर पडतो आणि हा पुढे एस टी डेपोसाठी रस्ता कंटिन्यू होतो. आता ह्या रस्त्यावरून कोणचं घर लागतं काय ताई सांगा माका. चला चिपळूण बघून घ्या तुमचा आणि तुमचा एस टी स्टँड पण बघा. नेहमी माझा फोंडा बस डेपो बघतात ना.
तर हे आहे चिपळूण बसस्थानक आणि इथून आपलं हॉटेल दोन मिनिटावर फक्त. ओके, तर ह्यो असो नात्यान माझो भाचो हा, ज्याचं नाव आहे ऋषी. ऋषी हाय, कसा आहेस तू? बरं आहे. आणि हे आमचं लाडू आणि ह्यो लाडूचा लाडू आणि ही आमची मानलेली बहीण सारिका ताई. ताई कशी आहेस?
बरी म्हणजे.
ओके, थोडीशी टेन्स वाटतेस कारण कॅमेऱ्याची सवय नाही, तुझ्या डोळ्यांवरून कळता येते, हरकत नाही. अं, तुला सगळ्यात आधी ह्या तुझ्या नवीन हॉटेलसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thanks.
तू कुठे राहायला आहेस?
आम्ही बोरिवलीला राहतो, नाशिक.
बोरवलीला राहते.
हो.
तुझं माहेर?
अं, माझं माहेर सावर्डच आहे, म्हणजे चिपळूणपासून थोडं जवळच आहे.
सावर्डे, म्हणजे हैलीच तू चिपळूणची, असं सांगायला हरकत नाही.
हां हां, हो हो, माझी माहेर इथलीच आहे.
आणि सासर?
<laughs> सासर गुहागरचा अरे.
सासर खायला? सासर गुहागरचं. ओके, तर तुम्ही आता एक इतके वर्षांचं स्वप्न फायनली सत्यात उतरवलंय की स्वतःचं एक हॉटेल असावं, तर काय सांगशील तुझ्या तुझ्या या गोष्टी मग ही गोष्ट कशी होती, कुठनं आहे जन्माला आलं हॉटेल घालणं?
ॲक्च्युली ते माझ्या मिस्टरांचं स्वप्न होतं आणि आम्ही खूप वर्षापासून चालले होते आमचे प्रयत्न की कुठेतरी स्वतःचं काहीतरी हक्काचं असावं की जेणेकरून अं, माझ्या मुलाचा थोडा इश्यू आहे, म्हणजे त्या आहे पर्सनल असा, तर अं, त्याचं काहीतरी उत्पन्नाचं साधन व्हावं हा त्यामागचा हेतू होता आमचा.
ओके,
आणि एक आम हां, स्पेशल, हां असंच.
आपण त्याला स्पेशल चाइल्ड म्हणू शकतो.
अं, पण अं, ते काय माझं माझं म्हणणं होतं की ते बाबा त्या त्याला काहीतरी की ते कंटिन्युअस काहीतरी इन्कम चालू राहावं असं. आणि एक अं, पहिल्यापासून तर स्वप्न आमचं होतंच की बाबा अं, एक स्वतःचं हक्काचं हॉटेल की जिथे लोकांना ज्या आपल्या कोकणी पद्धतीचं अं, वेगवेगळ्या अं, जे काय म्हणतात ना, वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण आहे, वेगवेगळ्या पद्धती पा पाककृती आहेत, त्या लोकांना म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे तसं नाही आहे, तर त्या सगळ्यांना अं, म्हणजे त्याची चव कळावी कोकणातल्या पदार्थांची, हा त्या हां हां आणि मग ते काय शेवटी काय आता नवीन पिढीला म्हणजे ह्या पंजाबी वगैरे ह्या गोष्टीमध्ये चायनीज हां जास्त अट्रॅक्ट, हां त्या हां हो, तर त्यांना ते काहीतरी वेगळं पाहिजे म्हणून याही आम्ही हळूहळू आता आमचं देण्याचा प्रयत्न आहे.
हो, बरोबर. ओके, सोबतच आपण सोबतच पंजाबी आणि चायनीज सुद्धा ठेवतोय. जास्त अट्रॅक्शन आहे कारण ते घरी तेच खातात नेहमी, त्यामुळे त्यांना वेगळं पण हवं असतं. म्हणजे जे बा कोकणाच्या बाहेरचे पाहुणे आहेत त्यांच्यासाठी कोकणी आणि कोकणातले त्यांच्यासाठी पंजाबी आणि चायनीज अशा तिन्ही व्हरायटी आपण ठेवतोय.
हां, त्यांच्यासाठी हां पंजाबी डिश हां ठेवले हां.
सो तुला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. ताईचा स्वभाव कसं सांगशील?
खूप छान आहे, दोघांचाही छान आहे. ऋषी पण खूप छान आहे, तो खूप एक्साइट झालाय आम्ही आलोय म्हणून.
आणि ऋषीने सगळ्यात आधी आमचा व्हिडिओ बघितलेला आणि त्यानेच आम्हाला ताईपर्यंत पोहोचवलेलं.
छान.
So thank you so much Rishi तुला. आणि तू आई बाबांना खूप सपोर्ट द्यायचा आहे, त्यांचं सगळं ऐकायचं. हा, तुला पण खूप खूप शुभेच्छा. सगळ्या नवीन नवीन गोष्टी रोज शिकत राहायच्या. हम्म? लक्षात ठेवायचं मी सांगितलेलं.
आणि आई बाबांना घेऊन आमच्याकडे यायचं लवकरात लवकर.
चला, आमची आता ट्रेन हा, आम्ही रजा घेत आहोत. अजिबात टेन्शन घेऊ नको, सगळं खूप छान होणार आहे ताई. हा, स्माइल तर कर. अरे का
हो, thank you thank you. माझा एक म्हणजे हाच हेतू आहे की अनिकेत रसम यांचे सगळेजण म्हणजे सगळ्यांनी सबस्क्राईब करा त्यांना, त्यांना त्याचे जे व्हिडिओज आहेत ते शेअर करा आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या या हॉटेलचं पण अद्वैतबद्दल सगळ्यांना माहिती मिळावी व सगळ्यांनी या अद्वैतच्या सगळ्या पाककृतींचा, रेसिपींचा आस्वाद घ्यावा. मी मनापासून.
आपली चिपळूणची माणसं खूप भारी आहेत.
हां,
जर त्यांनी ठरवलं एखाद्याला खूप पुढे घेऊन जायचं तर नक्की घेऊन जातात. आणि मला चिपळूणकरांवर आणि कोकणकरांवर खूप विश्वास आहे. आज मी जे पण काही आहे ते त्यांच्या जीवावर आहे. सो तूही काळजी करू नको, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत.
स्वामींवर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि अनिकेत रसमवर पण आहे.
<laughs> काळजी घ्यावा
तर त्या अनिकेतच्या त्यांच्या माध्यमातून आमच्या या हॉटेल, मी म्हणजे हॉटेलमधल्या सगळ्या टीमतर्फे आवाहन करते की सगळ्या कोकणातल्या लोकांनी, बाहेरच्या लोकांनी पण या सगळ्या आतमध्ये ज्या रेसिपीज वगैरे वेगवेगळ्या पाककृती आहेत त्यांचा आस्वाद घ्यावा.
नक्की. Thank you, thank you.
Thank you.
काळजी घ्यावा.
Thank you so much. Thank you, thank you, thank you.
तर ह्या ताई अद्वैतच्या मम्मी आहेत. ही तुझी नात्याने कोण लागते?
हे माझी हा नणंद लागते आणि ह्या दोघांमुळेच हे सगळं माझं जे स्वप्न आहे ते पूर्ण झालेलं आहे.
ननंद. ओके. तुम्ही किती वर्ष तुमचा हा बिझनेस करताय फूडचा?
आम्ही सात वर्ष करतोय.
सात वर्ष झाली. काय काय अनुभव आले तुम्हाला त्यातून?
अनुभव आता <laughs> बरेच अनुभव आले.
चढ उतार नेहमी येत राहतात.
चढ उतार हे भरपूर झाले त्याच्यामध्ये.
ओके, पण आता बऱ्यापैकी इथे तुम्हाला सगळे ओळखतात.
आता आम्ही बऱ्यापैकी स्ट्रगल करून आहे, व्यवस्थित आहे आता. कारण आपलं पहिलं जे हॉटेल होतं ते त्याच्यामधनंच आपण हे पुढचं हॉटेल नवीन चालू केलं.
सो ओके, सो हे तुमच्या दोघांच्या मेहनतीमुळे शक्य झाले. तुम्ही, तुम्ही, तुम्ही आणि तुम्ही. सो तुम्हाला सगळ्यांना खूप मोठा ऑल the best. आणि एवढी नको घाबरूस, घे श्वास घे, काय नाही होत आहे. चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हम्म? भेटूया. आम्ही आता घरी जायला निघालोय. समोर ही दिवा सावंतवाडी आली आहे, जी आपल्या गावी चालली आहे कणकवलीला. आणि इथे हे एक्झिक्युटिव्ह लाऊंज आहेत. प्रीमियर सिंगल लार्ज आरामदायक सोफा एक तास शंभर रुपये. शौचालय, शॉवर सुविधा, शुद्ध पाणी. वा वा, बाप काय काय.